शहापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार यांच्याकडून शहापुरात एक अनोखा बॅनर लावण्यात आला आहे. टोणगाव विकणे आहे. शहापूरचा पंचवीस वर्ष नपुंसक विकास करणारा दरोडेखोर शरदचंद्र पवार आणि बाळासाहेब ठाकरे हे आपले दैवत सांगून स्वतःची विक्री करणारा, विकासाच्या नावाने गरीब कार्यकर्ते ठेकेदारांकडून टक्केवारीने चारा खाणारा, शेतीचे काम सोडून सतत नशेत असणारा, राजयोगमध्ये कुटुंबासहित खोक्याने वसुली करणारा, पंचवीस वर्षात शहापूर तालुक्यात एकही विकास कामाला जन्म न देणारा, जनतेवर दरोडा टाकणारा, किंमत फुकट. इच्छुक राजकीय शेतकऱ्यांनी संपर्क साधावा. संपर्क राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार, शहापूर तालुका. असा अनोखा बॅनर शहापूरमध्ये लावण्यात आला आहे.